नमस्कार, मी अजिंक्य बोडके आणि आपण बघताय उत्तर महाराष्ट्र लाईव्हचा विशेष कार्यक्रम आतली बातमी. या आतल्या बातमीच्या माध्यमातून आपण आज बोलणार आहोत Dindori Loksabha मतदारसंघाबाबत. खरं तर Dindori Loksabha मतदारसंघाचं पूर्वाश्रमीचं नाव म्हणजे मालेगाव लोकसभा मतदारसंघ. दोन हजार नऊ साली मतदार संघ पुनर्रचना झाली आणि त्यामध्ये मालेगाव लोकसभा मतदारसंघाचा विभाजन होऊन Dindori Loksabha मतदारसंघ निर्माण झाला. खरं तर हा जो मतदारसंघ आहे हा पूर्वीपासूनच या ठिकाणी लाल वादळाचं किंवा जे डावे पक्ष आहेत त्यांचाही एक ठिकाणी गड आहे. मात्र या ठिकाणी सातत्याने यश मिळवलेलं आहे ते समाजवादी पक्षांनी. सुरुवातीलाच आपण जर बघितलं तर एकोणीसशे सत्तावन्न साली या मतदारसंघामध्ये पहिली निवडणूक झाली. या सत एकोणीसशे सत्तावन्नच्या निवडणुकीमध्ये प्रजा समाजवादी पार्टीने या ठिकाणी यश संपादन केलं. पुढे काँग्रेसने दोन तीन निवडणुका जिंकल्या, मात्र हरिभाऊ महाले यांनी हा गड भेदला आणि पुढे जनता पार्टीचा गड म्हणून या मतदारसंघाकडे बघू बघितलं जाऊ लागलं. खरं तर मध्यंतरीच्या काळात म्हणजे आपण बघितलं तर शहाण्णवच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने यश मिळवलं, मात्र तो पुन्हा एकदा हा जो गड आहे हा पुन्हा हरिभाऊ महाले यांनी भेदला आणि एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार ही त्यांची शेवटची टर्म होती आणि या या टर्ममध्ये त्यांनी जनता पार्टी सेक्युलर या पक्षाच्या माध्यमातून हा गड आपल्याकडेच ठेवला. खरं तर यानंतर खरं चित्र बदललं आणि हा Dindori Loksabha मतदारसंघ जो आहे तो भारतीय जनता पार्टीचा एक प्रकारचा गड झाला. दोन हजार चार साली पूर्वीचा मालेगाव मतदारसंघात हरिश्चंद्र चव्हाण यांनी भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर या ठिकाणी यश संपादन केलं. पुढे दोन हजार नऊ साली मतदारसंघ पुनर्रचना झाली आणि तेव्हा सुद्धा हरिश्चंद्र चव्हाण यांनी आपला विजय जो आहे तो कायम ठेवला. मात्र पुढे दोन हजार एकोणावीस साली हरिश्चंद्र चव्हाण यांच्याबाबत मतदारसंघामध्ये नाराजी आहे असं एक प्रकारचं सर्वे आला आणि त्या सर्वेमुळे हरिश्चंद्र चव्हाण यांचं तिकीट भारतीय जनता पार्टीने कापलं आणि या ठिकाणी राष्ट्रवादीतून आलेल्या भारती पवार यांना तिकीट देण्यात आलं, यांना उमेदवारी देण्यात आली. भारती पवार पहिलीच टर्म होती बाहेरून आलेल्या, म्हणजेच पवार कुटुंबातले एक मोठं कुटुंब कळवण तालुक्यातलं, त्या कुटुंबात आलेल्या कुटुंबातून आलेल्या भारती पवार त्यांना उमेदवारी देखील मिळाली, त्या चांगल्या मताधिक्याने विजयी देखील झाल्या आणि या पहिल्याच टर्ममध्ये त्यांना केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री पद असं मोठं पद भूषवण्याची संधी मिळाली. मात्र जेव्हा जेव्हा आपण बघितलेलं आहे की मंत्रिपदाची संधी एखाद्या आमदाराला खासदाराला मिळते तेव्हा त्या मंत्र्याचं आपल्या मतदारसंघाकडे थोडंसं तरी दुर्लक्ष झालेलं असतं आणि पहिलीच टर्म जेव्हा त्या आमदाराची किंवा खासदाराची असते तेव्हा तो प्रचंड कसोटीचा काळ असतो. भारती पवार यांनी दिल्लीतली आपलं मंत्रीपद असेल किंवा दिंडोरीचं लोकसभा च्या त्या प्रतिनिधित्व करत होत्या तिथलं खासदारकी असेल, या दोन्हीचा ताळमेळ राखण्याचा प्रयत्न जरूर केला, मात्र तरी सुद्धा त्यांना कांदा रडवणार अशी परिस्थिती या मतदारसंघात झाल्याचं बघायला मिळत आहे. खरं तर Dindori Loksabha मतदारसंघाचा आपण विचार केला तर सुरगाणा, कळवण आणि दिंडोरी या तीन विधानसभा मतदारसंघामध्ये आदिवासी समाज मोठ्या संख्येने आहे. तिथून आपण जसं जसं पूर्वेकडे जातो तसं तसं पाण्याचं प्रमाण कमी कमी होत जातं. मध्ये निफाड तालुका येतो, मध्ये दिंडोरीचा जो पूर्वेकडचा भाग आहे तिथे एक चांगल्या प्रकारची शेती होते. त्याच्या पुढे चांदवड आणि देवळ्यामध्ये आपण जर बघितलं तर तिथे कांद्याची शेती चांगल्या प्रकारे होते. नांदगाव, येवला या ठिकाणी देखील कांद्याची मोठ्या प्रमाणात शेती होते. त्यामुळे एक तिरंगी म्हणजे तीन रंगांचा हा लोकसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघाचा एका टोकापासून दुसऱ्या टोकाचा जर विचार केला तर तब्बल एकशे वीस किलोमीटरचा हा मतदारसंघ आहे. इतका हा प्रचंड भव्य दिव्य असा मतदारसंघ आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आता आदिवासी समाजामध्ये देखील ज्या प्रकारे जे पी गावित यांची मागच्या वर्षभरात दोन मोठी आंदोलनं झाली, मग त्यामध्ये लाल वादळ जे मुंबईच्या दिशेने निघालेलं होतं आणि त्यानंतर नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर तब्बल पंधरा दिवस ठिय्या मांडलेलं ठिय्या आंदोलन जे होतं, त्यामुळे नाशिकमध्ये अक्षरशः वाहतुकीमध्ये बदल करावे लागलेले होते, वाहतूक मार्गामध्ये बदल करावे लागलेले होते. त्यामुळे आदिवासी समाजामध्ये एक प्रकारचा सत्ताधाऱ्यांच्या विरोधात रोष आहे. तर दुसरीकडे कांदा हा मूलभूत प्रश्न या मतदारसंघामध्ये आहे आणि कांद्याची निर्यात बंदी झाल्यानंतर सगळ्यात जास्ती त्याचा जो फटका होता तो याच मतदारसंघातल्या शेतकऱ्यांना बसलेला होता आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये केंद्र सरकारबद्दल प्रचंड मोठ्या प्रमाणात जो रोष आहे तो रोष आता समोर येताना दिसतोय आणि त्याचाच फलस्वरूप म्हणून अतिशय नवखे असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचे भास्कर भगरे हे जे उमेदवार आहेत अक्षरशः नवखे उमेदवार आहेत. म्हणजे इतके नवखे आहेत की जेव्हा त्यांचं नाव जाहीर झालं तेव्हा अक्षरशः त्यांचा फोटो मिळवण्यासाठी देखील पत्रकारांना प्रचंड त्रास झालेला होता. एवढं ते नवखं नेतृत्व आहे. असं असून सुद्धा त्यांना खूप चांगला पाठिंबा मतदारसंघामध्ये मिळतोय. मतदारसंघामध्ये जिथे जिथे ते जात आहेत त्यांचं चांगलं स्वागत होत आहे. असं सगळं असून सुद्धा इथे सुद्धा एक मोठा ट्विस्ट आहे आणि तो ट्विस्ट असा आहे की या मतदारसंघामध्ये असलेलं बलाबल. या मतदारसंघामध्ये जर विधानसभा वाईज आपण विचार केला तर चार राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आहेत, तर एक भारतीय जनता पार्टीचा आणि एक शिवसेना शिंदे गटाचा आमदार आहे. त्यामध्ये शिवसेनेचे सुहास कांदे आणि भारतीय जनता पार्टीचे राहुल आहेर हे आहेत, तर राष्ट्रवादीचे दिग्गज नेते छगन भुजबळ, त्यासोबत नितीन पवार, नरहरी झिरवाळ आणि दिलीप बनकर हे चार जे आमदार आहेत ते अजित पवार गटाचे आहेत. आणि या चौघांचं जे हे चौघं ज्याच्या मागे उभे राहतील ते त्या मत उमेदवाराला खूप मोठं बळ या ठिकाणी मिळणार आहे. खरं तर हे सगळं असून सुद्धा अजून एक ट्विस्ट असा आहे की भास्कर भगरे यांच्या मागे जी यंत्रणांची ताकद असायला हवी, भास्कर भगरे यांच्या मागे जे निवडणुकीमध्ये लागणारी जी ताकद असते ती ताकद आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. त्या प्रकारची ताकद भास्कर भगरे यांच्या कोटातून किंवा राष्ट्रवादीच्या कोटातून किंवा शरद पवार गटाच्या कोटातून ही कमी लावली जाते आणि त्याच ठिकाणी भास्कर भगरे कदाचित कच खाऊ शकतात का, अशी परिस्थिती या मतदारसंघामध्ये निर्माण झालेली आहे. म्हणजे शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवारासाठी अतिशय पोषक, अतिशय अनुकूल असं वातावरण असताना सुद्धा यंत्रणा आणि सगळ्याच प्रकारची यंत्रणा राबवण्यामध्ये त्यांचा उमेदवार कदाचित मागे पडतो आहे आणि हातात येऊ शकणारी किंवा जिथे विजय मिळू शकतोय अशी जी असा जो मतदारसंघ आहे, अशी जी निवडणूक आहे तिथे काहीसा हा उमेदवार कच खाताना दिसून येतोय. या माहितीबद्दल आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर आपण फेसबुकच्या माध्यमातून बघत असाल तर आमच्या पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. त्यासोबत इंस्टाग्राम आणि ट्विटरच्या माध्यमातून देखील आमच्याशी जोडले जा. धन्यवाद.